चला साहेबांना लवकर जायचं.
हा हा.
मुखात सुखाची साखर ठेवून जोडली जन्माची नाती. रामाच्या रूपात जपला माणूस मारुती रायाची छाती. वाघाची लीलानी कपाळी टिळा तू जेड अंधारासाठी. भनक भीतीची नवती भवती आभाळ रे
हो मीनाक्षी मॅडम.
हार येऊ.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
झालं?
फडी फडी फडी.
नाराज नशीब
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
पडली नजर तुझी त्याच्यावर अखंड राहील ऋणी. विसर पडावा घडू नये कधी जिव्हारी जिवंत जाण. दारात तुळस कौलारू कळस देव्हाऱ्यात तुझा मान. दीनांचा देव्हारा सोडून मोकळा श्रीरंग परतला.
एक मराठा लाख मराठा.
माझा आनंद आनंद आनंद
साहेब जरा साहेब.
माझा आनंद आनंद
मस्के साहेब.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा. मराठा आरक्षण देणाऱ्या मुख्यमंत्री Eknath Shinde.
सर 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 इकडे सर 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 इकडे सर इकडे. Thank you.
Shinde साहेब आगे बढ़ो, शिंदे साहेब आगे बढ़ो.
साहेब इथे, साहेब इथे, साहेब इथे.
आमदार साहेब इकडे, आमदार साहेब इकडे.
साहेब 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 इथे.
ए भैया, तुझा भैया तुझा.
चल बाहेर चल संकेत, बाहेर चल, बाहेर चल, बाहेर चल. तुझा
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
वाऱ्याला खुपली आनंद झुळूक, विझला तेजाचा दिवा. असाच उजेड देणारा दिवा तो आणील कुठून नवा. येतील जातील देणारे हात, तू तिथेही उजवा.